मावळ खोऱ्यामध्ये पडत असलेल्या संततधार पावसानं आळंदीतील इंद्रायणी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. आळंदीमध्ये इंद्रायणी नदीच्या तीरावर असलेल्या संत सोपानकाका पूल पाण्याखाली बुडालेला आहे. तसंच संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यानिमित्त इंद्रायणी नदीच्या घाटावर उभारलेल्या मंडपात सुद्धा नदीचं पाणी शिरलं. नदीवर कोणतीही सुरक्षा यंत्रणा उपस्थित दिसत नाहीये. या संदर्भात इंद्रायणी नदी तीरावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी.
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या अलंकापुरीमध्ये पालखी प्रस्थान सोहळ्याची लगबग आता पाहायला मिळतीये. मी सध्या इंद्रायणी घाटावरती आहे आणि याच इंद्रायणी घाटावरती जर आपण पाहिलं तर वारकऱ्यांनी दुमदुमलेली इंद्रायणी आपल्याला पाहायला मिळतीये. मोठ्या संख्येने वारकरी या ठिकाणी येतात आहे आणि स्नान करताना पाहायला मिळतात आहे, तर जलप्राशनही हे वारकरी करताना दिसून येतात आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर समोर जो पूल दिसतोय तो पूल म्हणजे भक्ती सोपान पूल आणि या भक्ती सोपान पुलाच्या वरतून खरं तर काही वेळापूर्वीच पाणी गेलंय. आता पाणी थोडंसं ओसरलंय, मात्र पाण्याची जी अ, पाणी आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये वाढतंय, कमी होतंय. त्यामुळे इंद्रायणी परिसरामध्ये भाविकांच्या सुरक्षतेसाठी नगर परिषद असेल, त्यानंतर महाराष्ट्र शासन असेल, यांच्याकडून प्रयत्न करणं गरजेचं असल्याचं वारकऱ्यांकडनं सांगण्यात येतंय. मात्र अजूनही कोणतीही N D R F team असेल, त्यानंतर इतर यंत्रणा असतील, त्या नदी तीरावरती कार्यरत दिसून येत नाहीये. अ, तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने जे भाविक आहेत ते या इंद्रायणी नदी तीरावरती दाखल झालेले आहेत, स्नान करतात आहे आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सोपा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या या मंदिरामध्ये दर्शन अ, ही घेताना पाहायला मिळतात आहे. मोठ्या संख्येने जे भाविक आहेत ते विविध भागांमधून या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी ते इथे आल्याचं पाहायला मिळतंय. तुषार जरेकर, pudhari news, श्री क्षेत्र आळंदी.